अब्दुललाट समतानगरमधील अडीच गल्ली नंबर रास भरवसे. अब्दुललाट समतानगर गल्ली नंबर 2.5 मध्ये नागरी सुविधा करण्यात यावी यासाठी निवेदन देण्यात आले. अब्दुललाट येथे समतानगर वसाहत आहे. या समतानगरमध्ये क्रमाक्रमाने अनेक गल्ल्या आहेत, पण गल्ली नंबर 2 व 3 मधील गल्ली नागरी सुविधापासून वंचित आहे. या अर्ध्या गल्लीतील शौचालयाचे घाण पाणी रस्त्यावर आल्यामुळे घाणीचे साम्राज्य व दुर्गंधी पसरली असून 2.5 नंबर गल्लीतील नागरिकांना साथीचे आजार उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे संबंधित गल्ली 2 मधील आहे की 3 मधील हे कळायला मार्गच जनतेला नाही, म्हणून गल्ली नंबर 2.5 असंच म्हणावं लागेल. संबंधित नागरिक आमची गल्ली अर्धीच आहे म्हणजे अडीच आहे म्हणून याकडे कोणताही लोकप्रतिनिधी किंवा ग्रामपंचायत प्रशासन लक्ष देत नाही आणि गेले अनेक वर्ष आम्हाला मूलभूत हक्कापासून, मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवले आहे. जर 7 दिवसाच्या आत आम्हाला पाणी निचरा होण्यासाठी, गटारी येण्या जाण्यासाठी रस्त्याची सोय न केल्यास 30/12/2024 रोजी सहकुटुंब ठिय्या मारून बसू असे निवेदनात म्हटले आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश कुरणे, अब्दुललाट.
नमस्कार, मी रवींद्र सुरेश बनसोडे, राहणार समतानगर, गल्ली नंबर 2.5. आमच्या भागामध्ये गेली 30 ते 35 वर्ष नागरी सुविधापासून आमचा भाग वंचित आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतकडून आम्हाला कोणता रस्ता ना गटारी, त्याचबरोबर आपले सांडपाण्याची व्यवस्था किंवा संडासचं पाणी, गटारीचं पाणी हे आमच्या रस्त्यावर येत आहे आणि ते आल्यामुळं आम्हाला येण्या जाण्यास त्रास होत आहे. आरोग्यास धोका निर्माण होईल अशा पद्धतीनं परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ह्या परिस्थितीतून आम्हाला जावं लागत आहे. त्यातून आम्हाला लवकरात लवकर योग्य ते निर्णय घेऊन सुटका करून द्यावी.
आम्ही समतानगर गल्ली नंबर 2.5मधील रहिवासी आहोत आणि आमच्या गल्लीमध्ये गेली 25-30 वर्षात कोणतीही मूलभूत सुविधा उपलब्ध नाही आहे. तिथे रस्त्याचे कामं झालेले नाही, गटारीचे कामं झाले नाही आहेत, डांबरवरती बल्ब नाही आहे. आम्ही वारंवार ग्रामपंचायतमध्ये तक्रार देऊन त्यांना ॲप्लिकेशन अर्ज देऊन सगळे ग्रामस्थ आमच्या गल्लीतील जे काही आहेत सगळेजण आम्ही इथे येऊन तक्रारी नोंद केल्या, तरी पण त्याच्यावर कोणतेही ॲक्शन घेण्यात आलेले नाही आहे. आम्ही स्वतः स्वखर्चानं आम्ही सगळ्यांनी रोडवरील जे काही अतिक्रमण आहे ते सगळे हटवलेले आहेत. पूर्ण 12 फुटी रस्ता व्हायला पाहिजे आणि गटारी व्हायला पाहिजे, त्यासाठी जे पण आवश्यक कार्य आहे ते आम्ही सगळे केलेले आहे. पूर्ण त्यांना जागा मोकळी करून दिलेली आहे. पण त्यांनी सांगितलेले की 2 दिवसानंतर त्यांनी चर पाडून देतो आणि त्यानंतर रस्त्याचे काम चालू होईल असे त्यांनी आश्वासनही दिले होते. पण त्यानंतर कोणत्याही प्रकारचे प्रकल्प त्यांनी जाहीर केलेला नाही किंवा रस्ता मंजूर करण्यासाठी त्यांनी काही काय म्हणतात त्यानंतर त्यांनी कोणतेही पाऊल उचललं नाही. आम्ही आज ग्रामपंचायतमध्ये तक्रारी देखील द्यायला आलो होतो. त्यांनी ते पोच पावती दिलेले आहेत, हे तुमच्यासमोर आम्ही सादर करत आहे. त्यांनी सांगितलेले आहेत की 27 तारखेला त्यांनी येऊन निरीक्षण करून त्यावर काय असेल ते त्यांनी पुढचं मार्ग त्यांनी जाहीर करतील.